इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 9158788345.
9 ऑगस्टपासून संपावर जाण्याचा इशारा एसटी कर्मचारी संघटनांनी दिला आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाची आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दखल घेतली आहे. राज्य परिवहन महामंडळातील कामगार संघटनांच्या कृती समितीने 9 ऑगस्टपासून पुकारलेल्या आंदोलन पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली कृती समितीची बैठक झाली. समितीच्या मागण्यांच्या अनुषंगानं उच्चाधिकारी समितीने बैठक घेऊन त्याचा अहवाल आठवडाभरात सादर करण्याचे निर्देश मुख्यमंत्री यांनी यावेळी दिले. तसेच महामंडळाच्या उत्पन्न वाढीसाठी राज्य शासन अजून 2000 नवीन बसेस घेण्याबाबत सकारात्मक असल्याचंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलं.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.